Hey guys, welcome back to my new vlog. तर गायज, आपली होती आज फर्स्ट आणि आता आपण आलो आहे घरी. आता आपण फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आपल्याला जायचं आहे किवळ्यामध्ये ग्रामदैवत श्री बापदेव महाराज यात्रा आहे. तर त्या यात्रेनिमित्त तिथे आज बैलगाडा शर्यत आहे, बैलगाडा छकडी शर्यत. तर आपण तिकडे जाणार आहोत. आपल्याला बैलगाडा शर्यत खूप आवडते. आज आपण तिकडे जाणार आहोत. माझ्यासोबत आहे अभिषेक. अभिषेक आणि मी आज जाणार आहोत तिकडे. अभिषेक थोड्या वेळाने येणार आहे. आता आपण तिकडे जायचं आहे. खूप एक्साइटमेंट आहे, कारण बैलगाडा शर्यत खूप मला आवडते. आज वेळ पण आज चांगला आहे की आज फशीप करून आपण आता आलो आहे घरी आणि आता आपण बैलगाडा शर्यत पाहायला जाणार आहोत. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. इथून किवळे हे 8 किलोमीटर आहे, जास्ती लांब नाही आहे. एक 20 ते 25 मिनटं लागतात जायला. तर आपण तिकडे आता जाणार आहोत. तर मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. आपली गाडी अप्सरा आज घेऊन आपण जाणार आहोत, कारण लांब नसल्यामुळे आपण अप्सराला आता घेऊन जाणार आहोत. गायज, बैलगाडा शर्यत म्हणली की जी एक्साइटमेंट आहे ती एक शेतकरी समजू शकतो, कारण बैलप्रेमी जे आहेत, मला पण खूप आवड आहे या बैलगाडा शर्यती पाहण्याची. कारण पुण्यामध्ये आल्यानंतर आम्ही खूप बैलगाडा शर्यत पाहिलो आणि माझा आवडता बैल आहे बकासूर. खूप वेगवेगळी मोठी बैलं जी खिल्लार आहेत, बैलगाडीला पळणारी आहे, ती सर्व बैलं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. गायज, बैलगाडा शर्यत कोणाकोणाला आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोण कोण बैलगाडा प्रेमी आहेत त्यांनी पण कमेंट करा आणि कोणाला कोणता बैल आवडतो ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गायज, या आपली अप्सरा. आता आपण अप्सराला घेऊन जात आहोत आणि अभिषेक सुद्धा आलेला आहे रूमवरती आपल्या. आता आपण फायनली बैलगाडा शर्यत पाहायसाठी जात आहोत. अभिषेक सुद्धा आलेला आहे, पाहू शकता गाईज. तर आता आपण आपली अप्सरा घेऊन जात आहोत. गाईज, जात आहोत आपण शर्यत पाहायला. आता आपण महाराजाचे दर्शन सुद्धा घेऊ. चला गाईज.
आपण जाऊया का आलो तर? तर गायज, आता आपण बापदेव महाराज इथे आपण पहिलं दर्शन वगैरे घेऊ आणि मग बैलगाडा शर्यत पाहायला जाऊ. आता आपण जस्ट बापदेव महाराज मंदिरापाशीच आहोत. मी तुम्हाला दाखवतो, पहिलं दर्शन वगैरे घेऊ. तर गायज, मी तुम्हाला दाखवतो, पहिलं दर्शन वगैरे घेऊ. गाईज, अशा प्रकारे इथे बापदेव महाराज मंदिर सजवलेलं आहे, पाहू शकता गाईज. गाईज, थोड्याच वेळात आता आपण बैलगाडा शर्यत पाहायसाठी जाणार आहोत. आता आपण दर्शन वगैरे घेतलं आहे आणि इथून जवळच आहे बैलगाडा शर्यतीचा घाट, तर आपण आता तिकडे जायचं आहे. तर गाईज, फायनली आता आपण घाटापाशी पोचलोय. मी तुम्हाला दाखवतो आता. गाईज, पाहू शकता, आता आपण घाटामध्ये पोहोचलोय. पाहू शकता पब्लिक इथे खाली. हा असा इथे घाट आहे. गाडी आलेला आहे बघा जवळ. गाईज, आता आपण जाऊ स्टेजकडे. पाहू शकता गाईज, पाहू शकता इथे आदेश सुद्धा आलेला आहे. <laughs> आता काही वेळातच, थोड्या वेळातच गाडी आता सोडली जातील इथे. पाहू शकता गाईज, घाट पाठीमागे माणसं पण खूप आहेत इथे. असा इथे स्टेज आहे. काहीच पाहू शकता, आता इथे गाडी झुपली आहे. काहीच वेळात इथे ही गाडी आता सोडली जाईल.
ओमचंद मुटकुळे फैदान सम्राट अपुरा ठिकाणी.
गाईज, पाहू शकता, आता लास्टच्या 9 गाड्या राहिल्या आहेत आणि हे आता आता फायनल होणार आहे चालू. तर तुम्हाला मी प्रत्येक गाडी दाखवतो. आता एक एक गाडी सोडली जाईल, त्यामध्ये जो टायमिंग लवकर येईल त्याचा फायनल नंबर काढला येईल. गाईज, पाहू शकता, असा असतो गाडा. हे बघा. गाईज, पाहू शकता, ही आहे शेतकऱ्याची खरी संपत्ती. नाही नाही, चॅनल नाही.
गाडी मालकाला विनंती आहे, 7 गाड्या या ठिकाणी फायनल आहेत, परंतु आपले जे
गाईज, आता फायनलची पहिली गाडी सोडण्यात येईल. गाईज, ही फायनलची पहिली गाडी आहे. ही दुसरी गाडी गाईज. गाईज, पाहू शकता, आता या काकांची गाडी इथे आता या नंबरावरती लागली आहे. गाईज, आता ही गाडी सुटलेली आहे काकांची.
अशा प्रकारे आपल्या इथे बैलगाडा शर्यत समाप्त झालेली आहे आणि आता इथे नंबर काढतील. आता इथे वाजत आहे. गाईज, पाहू शकता, ही एक नंबरची गाडी आहे इथे. फायनली इथे कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि आता बक्षीस वितरण समारंभ चालू आहे. प्लस ज्या गाड्यांचे नंबर आलेले आहेत ते इथे सेलिब्रेशन पण चालू आहे, पाहू शकता. तर आता आपल्याला जायचं आहे घरी, तर आपण निघू घरी. अभिषेक येतोय. तर गाईज, अशा प्रकारे इथे पूर्ण कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि आता आपल्याला जायचं घरी. तर आता आपण घरी जात आहोत. पाहू शकता, आपण आता आपल्या गाडीपाशी आलो आहे. आता आपण घरी जाऊ. चला तर मग.
गायच आता आपण हिंजवडीमध्ये आलो आहे आणि जाताना आपण काय खाल्लं नव्हतं, बराच वेळ झाला. आणि आमचा आता आम्ही बदाम शेक, या गायज आमचा आवडता बदाम शेक. जाता थोडं काहीतरी थंड वगैरे पिऊ आणि मग आता ते थंड वगैरे पिऊन झालं की घरी जाऊ. तर गायज फायनली आता आपण छकडी शर्यत पाहून वगैरे आता घरी आलेलो आहे, फ्रेश पण झालो आहे. आता आपल्याला करायचा आहे व्हिडिओ एडिट. तर गायज हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching. Bye.